राज्यात लोकसभा निवडणुकीत महायुतीसह भाजपला मोठा फटका बसला होता. त्यानंतर आता विधानसभा निवडणुकीत देखील भाजप बॅकफुटवर जाणार असल्याचे अंदाज अनेक सर्वेतून व्यक्त करण्यात येत आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत देखील भाजपला पुन्हा अपयशाचा सामना करावा लागणार का अशा चर्चा सुरू आहेत. मात्र महायुतीसाठी लोकसभेत सर्वाधिक अडचणीचा ठरलेला मराठा आरक्षणाचा प्रश्न अजूनही सुटलेला नाहीये. अशातच सिंधुदुर्ग येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची घटना, बदलापूरच्या शाळेत घडलेला प्रकार आणि भाजप निष्ठावंतांच्या पक्षांतरांच्या चर्चा हे पाहता अजूनही भाजपच्या अडचणी काही संपताना दिसत नाहीत. लोकसभेत बसलेला फटका पाहता भाजपनं आता ताकही फुंकून पाहायला सुरुवात केली आहे. त्यामुळेच मधल्या काळात Devendra Fadnvis आंनी नागपूरमध्ये संघ कार्यालयात जाऊन संघाच्या नेत्यांशी चर्चा करून विधानसभेसाठी मदत मागितल्याची चर्चा आहे. महत्त्वाचं म्हणजे संघाने देखील राज्यात भाजपला विधानसभा निवडणुकीत मदत करण्यासाठी होकार दर्शवल्याची माहिती आहे. त्यामुळेच आता संघाकडून राज्यात भाजप विरोधी वातावरण बदलण्यासाठी प्रयत्न सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र आता संघाकडून राज्यात भाजपचं हे डॅमेज भरून काढण्यासाठी प्रयत्न सुरू झालेत असं कशावरून म्हणता येतंय? संघाकडून आतापर्यंत राज्यातील भाजप विरोधातील डॅमेज भरून काढण्यासाठी काय प्लॅन राबवले जात आहेत तेच या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय BolBhidu. पहिली घटना आहे ती म्हणजे नरेंद्र मोदींनी मागितलेली माफी. गेल्या महिन्यात सव्वीस ऑगस्टला मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन झालेलं असताना फक्त आठच महिन्यात हा पुतळा कोसळल्यानं राज्यभरातून संताप व्यक्त करण्यात आलाय. या पुतळ्याच्या उभारणीचे आदेश सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये दिले असताना फक्त तीनच महिन्यात हा पुतळा उभारण्यात आल्याने पुतळा उभारणीत भ्रष्टाचार झाल्याचे आरोप त्यावेळी झाले. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी घाईघाईत हा पुतळा उभारल्याची टीका करून विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरला होता. तर सरकारनं मात्र या दुर्घटनेसाठी भारतीय नौदलाकडे बोट दाखवलं. तसंच वाऱ्याच्या वेगानं पुतळा कोसळला असं सरकारकडून सांगण्यात आलं. अशातच किल्ल्यावर पाहणीसाठी आलेल्या नारायण राणे आणि ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये तुफान राडा झाला. यामध्ये किल्ल्याचं मोठं नुकसान झालं. तर नारायण राणेंनी आक्रमक होत घरात घुसून मारून टाकण्याची भाषा केली. एकूणच छत्रपती शिवाजी महाराज हा महाराष्ट्रातील जनतेसाठी कायमच भावनिक मुद्दा राहिला. असं असताना देखील महायुती सरकारच्या काळात महाराजांच्या पुतळा कोसळण्याची घटना घडते. त्यातही महायुती सरकार या दुर्घटनेची जबाबदारी घेण्याचं टाळते, तर भाजप नेत्यांकडून या घटनेचा वापर केवळ वैयक्तिक सूड उगवण्यासाठी करण्यात येतो असा मेसेज यामुळे गेला. त्यामुळे एकूणच पुतळा कोसळण्याच्या घटनेमुळे महायुती सर्वच बाजूने बॅकफुटला गेल्याचं पाहायला मिळालं. एकूणच या प्रकरणातील वाढत्या अडचणी पाहता स्वतः नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्र दौऱ्यावर असताना छत्रपती शिवाजी महाराज आपल्यासाठी आराध्य दैवत आहेत, त्यामुळे मी आज छत्रपती शिवाजी महाराज यांची त्यांच्या चरणावर डोकं ठेवून माफी मागतो असं म्हणत हे डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे राज्यात भाजप विरोधात तयार होणारी परिस्थिती पाहता संघानेच यात हस्तक्षेप करत मोदींना माफी मागायला लावत हे डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न केल्याचे देखील बोललं गेलं. दुसरी घटना आहे ती म्हणजे फडणवीसांनी Jarange यांना केलेला फोन. राज्यात मराठा आरक्षणाविरोधात वातावरण अजून देखील तापलेलं आहे. मुळातच मराठा आरक्षणाची राज्यात धग वाढण्यासाठी स्वतः devendra fadnavis कारणीभूत असल्याने कायमच या आंदोलनाचा सर्वात जास्त फटका हा भाजपलाच बसलाय.
तेव्हापासूनच मनोज Jarange यांनी महायुतीत एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या तुलनेत देवेंद्र फडणवीसांना अधिक टार्गेट केल्याचं पाहायला मिळालंय. याशिवाय मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या उमेदवारांना लोकसभा निवडणुकीत पाडा असं आवाहन मनोज Jarange यांनी केलं होतं. या आव्हानाचा परिणाम म्हणजे राज्यात पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे या भाजपच्या दिग्गज नेत्यांचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाला. मराठवाड्यात मराठा आंदोलनाची धग इतक्या मोठ्या प्रमाणात होती की इथून भाजपचा एकही खासदार निवडून येऊ शकला नाही. त्यामुळे आता राज्यातील ही परिस्थिती पाहता विधानसभा निवडणुकीत देखील मराठा फॅक्टर भाजपच्या अडचणी वाढवू शकतोय. अशातच अब्दुल सत्तार यांनी अंतरवालीत मनोज Jarange पाटील यांची भेट घेतली होती. यावेळी त्यांनी फोनवरून Jarange आणि फडणवीसांचं बोलणं करून दिलं. तेव्हा या दोघांमध्ये मराठवाड्यातील नुकसानीवर चर्चा झाल्याचं समोर आलंय. त्यामुळे आता राज्यातील परिस्थिती पाहता devendra fadnavis यांनी Jarange यांच्याशी चर्चा करून कुठेतरी मराठा समाजाचा रोष कमी करण्याचा प्रयत्न केला गेलाय. यामागे संघाची महत्त्वाची भूमिका होती का अशा देखील चर्चा यावेळी सुरू झाल्यात. तिसरा निर्णय आहे तो म्हणजे दहा सप्टेंबर पर्यंत जागा वाटप उरकणं. संघाकडून भाजपला सेफ करण्यासाठी घेतलेला पुढचा निर्णय असू शकतो तो म्हणजे विधानसभा निवडणुकीचं जागा वाटप लवकरात लवकर आवरणं. लोकसभा निवडणुकीवेळी महायुतीचं जागा वाटप बराच काळ रखडल्याचं पाहायला मिळालं. भाजपचा बराच वेळ हा मित्रपक्षांमधील मतदारसंघांवरून सुरू असलेला वाद मिटवण्यात आणि उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या नाराजांची समजूत घालण्यातच गेला. त्यामुळे महायुतीला प्रचाराला कमी वेळ मिळाला आणि त्याचा मोठा फटका महायुतीला लोकसभा निवडणुकीत बसला. मित्रपक्षांची नाराजी मिटवण्यात आणि त्यानंतर झालेला गोंधळ मिटवण्यातच फडणवीसांचा वेळ गेल्याने भाजपला आपले योग्य उमेदवार निवडताना किंवा त्यांचा प्रचार करण्यात अडचणी आल्याचं बोललं गेलं. चंद्रपूरमधून सुधीर मुनगंटीवार इच्छुक नसताना त्यांना उमेदवारी दिली गेली आणि उत्तर मध्य मुंबईमध्ये उज्ज्वल निकम यांच्यासारख्या नवीन चेहऱ्याला भाजपनं अचानक उमेदवारी घोषित केल्याने मतदारांमध्ये अपेक्षित प्रभाव निर्माण झाला नाही. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत पुन्हा हाच गोंधळ होऊ नये आणि भाजपला आपल्या योग्य उमेदवार निवडीसाठी निवडणुकीची स्ट्रॅटेजी आखण्यासाठी आणि प्रचारासाठी जास्तीत जास्त वेळ मिळावा यासाठी लवकरात लवकर जागा वाटप करण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर चौथा निर्णय म्हणजे राज्यपाल नियुक्त आमदारांची यादी बदलणं. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात परतीचे वारे वाहू लागलेत. महायुतीतले अनेक इच्छुक उमेदवार महाविकास आघाडीचा रस्ता धरू लागलेत. त्यातही सगळ्यात मोठी गळती भाजपला लागल्याचं दिसून येते. मंगळवारी भाजपचे नेते समरजित घाटगे यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. यापूर्वी सूर्यकांता पाटील, सुधाकर भालेराव, शिवाजीराव नाईक आणि विनायक पाटील यांनी देखील तुतारी हाती घेतली. तर हर्षवर्धन पाटील यांची देखील शरद पवार गटात जाण्याची चर्चा सुरू आहे. अशातच आता अजित पवारांनी महायुतीत ज्याचा आमदार त्यालाच जागा हे सूत्र ठेवल्यामुळे आता अनेक भाजपच्या इच्छुकांना आपल्या इच्छांना आवर घालावा लागणार आहे. वडगाव शेरी, इंदापूर किंवा पंढरपूर यासारख्या मतदारसंघांमध्ये सध्या अजित पवारांचे आमदार आहेत. त्यामुळे आता इथून अनेक वर्षांपासून तयारी करत असलेले जगदीश मुळीक, हर्षवर्धन पाटील, प्रशांत परिचारक यांसारखे नेते वेगळा निर्णय घेऊ शकतात. यासारखे राज्यात अजून पंधरा मतदारसंघ आहेत ज्यामध्ये भाजपचे इच्छुक अजित पवारांच्या आमदारांमुळे नाराज आहेत.
त्यामुळे आता हेच पक्षांतर रोखण्यासाठी भाजप जुन्या राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीत बदल करून यातील काही नाराज नेत्यांना संधी देण्याची रणनीती आखू शकतोय, जेणेकरून काही प्रमाणात हे पक्षांतर रोखलं जाऊ शकतंय. थोडक्यात भाजपकडून घेण्यात आलेले हे चारही निर्णय पाहिले तर भाजपकडून आता लोकसभा निवडणुकीवेळी आणि त्यानंतर झालेलं डॅमेज भरून काढण्यासाठी पावलं उचलायला सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. आणि या भाजपच्या निर्णयांमागे कुठेतरी संघाचा हात असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच संघाकडून भाजपला सेव्ह करण्यासाठी या प्लॅनचा भाजपला विधानसभा निवडणुकीत काही फायदा होऊ शकतोय का? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.